जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
ऐका तुम्ही पाटील, देऊ का थोडं? घ्या घ्या ना, ऐका ना, घ्या ना, घ्या. ऐका तुम्ही, प्या ना, प्या ना, थोडं थोडं प्या राव, प्या ना राव पाटील.
संस्थेच्या वतीने मी मीराताई डावकर, बीड जिल्ह्याची कार्यकर्ती, सामाजिक कार्यकर्ती, खड्ड्यात बसून आम्ही आंदोलन केलेलं आहे. 4-5 जणींनी 6 तास आम्ही बसलो होतो तिथं. तर आज आमच्या मनोज दादाला जर काही झालं तर आम्हाला असा मावळा कधीच होणे नाहीये. त्यासाठी सर्व माता भगिनींनी, सर्व बांधवांनी एकाजुटीने उठावं आणि मुंबईला चालावं आणि दादाची प्रकृती कशी चांगली होईल हे अगोदर बघावं. आरक्षण तर आपल्याला मिळणारच आहे, त्यांच्या बापाकडून घेऊ आपण, पण मनोज दादाला बळ देण्यासाठी सगळ्यांनी एकाजुटीने उठावं आणि मुंबईला बांगड्याचा आहेर यांना घेऊन जायचंय. हे मराठ्याचे आहेत का नाहीत हेच कळा नाही. जय जिजाऊ.
तुम्हाला काय तुमचं नियोजन ठरलेलं आहे की दादांची तब्येत पाहून तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही काय करावं जेणेकरून सरकार हलेल?
आता आम्ही तर दादाला म्हणजे दादाची राय घेतल्याशिवाय आम्ही पुढे काही करू शकत नव्हतो.
आता आम्ही कालपासून मी इथं आलेली आहे. काल जेव्हा भाऊला नेझल ब्लिडिंग झालं तेव्हा मी अक्षरशः म्हणजे खूप गळून गेले आणि इथे लागलीच मी गाडी करून आले.
पण
तर म्हणजे जेव्हा ब्रेन हेमरेजची लक्षणे असतात तेव्हा नेझल ब्लिडिंग हे होऊ शकते आणि याच्यामध्ये कार्डियाक अरेस्ट येऊ शकतो, याच्यामध्ये हायपोग्लायसेमिया होऊ शकतो, पोटात अन्न तर नाही पण पाणी सुद्धा नाही, हायपोकॅल्शिमिया होऊ शकतो, कॅल्शियमची पातळी पूर्ण लो होऊन जाते, ह्याच्यानंतर बीपी कमी होऊ शकतो आणि बीपी कमीमध्ये केव्हाही जीवाला धोका होऊ शकतो, याच्यामध्ये ब्रॅडीकार्डिया होऊ शकतो, टॅकीकार्डिया होऊ शकतो आणि हे झाल्यानंतर आपण नंतर काहीच करू शकत नाही. आपल्याला जवळपास छत्रपती शंभू राजाच्या नंतर जर तिसरा राजा लाभला असेल तर 5 कोटी मराठ्यांचं हे राज्य आहेत आणि ह्या राज्याची जर शासन ही अवस्था करत असेल तर आता आपण ते सहन करणं शक्य नाही, कारण यांनी आपल्यासोबत गोडीनं दगाफटका केलेला आहे. शिंदे साहेबांनी अक्षरशः जातीचा माणूस म्हणून आपण त्यांच्यावर विश्वास केला, आपल्याला नवी मुंबईमधून वापस करण्यात आलेला आहे. त्यांनी तिथे सगळ्या मीडियासमोर घोषणा केलेली आहे की जी व्याख्या आहे त्याची कायद्यात अंमलबजावणी करण्यात येईल, त्याचा अध्यादेश GR काढण्यात येईल. त्याच्यानंतर हैदराबाद संस्थांचं जे गॅजेट आहे ते गॅजेटच्या गॅजेट अख्खं गॅजेट घेण्यात येईल. त्याच्यानंतर आंतरवालीसह ऑल महाराष्ट्रातले सगळे गुन्हे माफ करण्यात येतील आणि ती प्रक्रिया तात्काळ चालू करण्यात आलेली आहे असं त्यांनी मीडियासमोर सांगितलेलं आहे आणि लेखी पण दिलेलं आहे. परंतु त्यांनी जी डेडलाईन दिली होती कोणती, की 9 ते 15 तारखेपर्यंत ही प्रोसिजर पूर्ण कंप्लीट करण्यात येईल आणि 16 तारखेला अधिवेशन घेण्यात येईल, ही डेडलाईन तर त्यांनीच दिलेली आहे. परंतु या काळामध्ये त्यांनी कुठलंही पाऊल उचललेलं नाही. एवढंच नाही तर आज जवळपास 6 दिवस झालं मनोज दादाच्या पोटामध्ये अन्न नाही की पाणी नाही की काहीच नाही. त्यांची प्रकृती एवढी बॅड व्हायला लागली की आता आपलं काळीज होत नाही की त्यांची प्रकृती बघण्याचं. ह्या 6 दिवसामध्ये राज्याचा मुख्यमंत्री या नात्यानं त्यांनी जी घोषणा केली ते कमीत कमी एक फोन सुद्धा लावू शकत नाही. म्हणजे याचं कारण काय आहे? म्हणजे तुम्ही षडयंत्र रचता का आमच्यासोबत? अरे तुम्ही एका मनोज जरांगे भाऊसोबत खेळत नाहीत, 5 कोटी मनोज जरांगे आहेत हे लक्षात ठेवा. जेव्हा माझे भाऊ गडावर गेले होते तेव्हा सुद्धा तुम्ही गेम केला होता की त्यांना संपवण्याचा, परंतु तो गेम तुमचा म्हणजे अनसक्सेस झालेला आहे.
आज तुम्हाला अपेक्षा आहे का सरकारकडून कोणी येईल, शिष्टाई होईल म्हणून?
नाही नाही, कारण का आज बिलकुल अपेक्षा नाहीये.
आणि जर तुम्हाला अशी अपेक्षा नसेल तर मग तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
आता आमचं असं प्लॅनिंग आहे की आम्ही आता इथे ते जे त्यांनी जे एक एक क्षण त्यांच्यासाठी महत्वाचा आहे, भाऊ तर तटस्थ आहेत, परंतु सरकार कशामुळे तटस्थ आहे हे आम्हाला जॉब विचारायचे आहे आणि आम्ही अख्ख्या महिलाच्या महिला बांगड्यांचा आहेर घेऊन त्यांच्यासाठी आज मुंबईला निघणार आहोत मंत्रालयामध्ये.
निघणार मंत्रालयात.
आणि नुसतं निघून नाही, तुम्ही तुमचे कामच कसे करता, तुमचे काम जर स्टॉप नाही केलं महिलांनी तर मग म्हणा आम्हाला गोळ्या झाडा, आम्ही मरायला तयार आहोत, पण तुमची निवडणूक होऊ देणार नाही, तुम्हाला गावात येऊ देणार नाही, तुम्हाला मतदानावर बहिष्कार घालण्यात येईल, तुमचे EVM, तुमची सेटिंग आणि फिटिंग तर संपूनच गेली समजा.
तुम्ही इथून आंतरवाली सराटीमधूनच निघणार आहात का?
हो, आता मी काल नांदेडवरून आले, आता म्हणजे रात्रीच मी हे ठरवलंय, थोड्या जणांशी चर्चा पण झालेली आहे की मुंबई गाठायचं आणि आम्ही आज कोणत्याही परिस्थितीत मुंबईला जाणार म्हणजे जाणार. जे कोणी
या तुम्ही सगळ्या महिला यांच्यासोबत जाणार आहात?
Yes yes.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रेखा पाटील, आरोग्य सेविका, नांदेड.
छत्रपती शिवाजी महाराज की, मनोज पाटील तुम आगे बढ़ो.